यश दीपक मालुसरे रत्ने अर्णा ग्रुप लोणिवली. तसे आमच्या उमेश बुवा माझगाव खालापूर यांचं देखील आगमन झालं. आजच्या मैदानामध्ये आपलं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. दीपक शेठ पाटील बेलवली पनवेल यांचं देखील या ठिकाणी हार्दिक स्वागत. दीपक शेठ पाटील बेलावली पनवेल आपलं हार्दिक स्वागत आहे.
तसेच दीपक शेठ म्हात्रे बेलवली आपण या ठिकाणी आले असेल आपलं स्वागत आहे. अरुण पाटील बेलवली,
अभिनंदन खंडोबा प्रसन्न आजिवली पनवेलकर पिंदोरचे गोलाचे मानकरी घरचा साज पाहिला.
जीवन पाटील बेलवली आपण या ठिकाणी आलो, स्वागत आहे, धन्यवाद.
फायर आणि सोन्या पाहिला.
खंडोबा प्रसन्न आजिवली बिंजोरचे गुलालचा मानकरी.
आणि राधिका संताजी फराट डोने यांना जोर झाले. आणि गावदी प्रसन्न नियती रामचंद्र गवली कोलारे नेरल. या विद्यमान खजिनदार आमचे विजय शेठ मस्कर कोलार यांचं आगमन झाले. शंकरबाल्याचे मालक आपल्या या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत आहे. पायथ्यावर गाडी बिंदोरची आहे बघा, लक्ष द्या. सुंदर गाडी पळते इकडं सर्जाने भारतची गाडी. प्रवीण ड्रायव्हरचं निर्वाद वर्चस्व.
आत्ता आलेल्या शर्यतीमध्ये उजवी साईडचे, धन्यवाद.
सुंदर गाडी पाहिली आहे गावदी प्रसन्न श्री नरेंद्र शेठ गोमारे कोलारे यांचा घरचा साज पाहिला. भारत पाहिला, भारत सोबत सर्जा पाहिला. बिंदोरचे गोलाचे मानकरी आपलं अभिनंदन श्री नरेंद्र शेठ गोमारे कोलारेकर.
देवराम जाधव सुधाकर तालुका आपण या ठिकाणी आलो, आपलं स्वागत आहे. देवराम जाधव तसे सुधाकर तालुक्याचे प्रदीप कोली पाली सदा ग्रुप दोक्षेत आपण या ठिकाणी आले असेल आपलं स्वागत आहे. सर्वांचं आज कार्ड माझ्याकडे सुधाकर तालुक्याचे एकूण दहा कार्ड आहेत.
गाडी बघा पाहिजे सुंदर शरद चालू आहे मैदानात. सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत, अतिशय सुंदर. आता ही शरद देखील पेंडिंग ठेवली आहे बघा.
धाग्यावरचे प्रेक्षक देखील जरा सांभाळून उभे राहा. आपल्या जीवाची काळजी आपण घ्या. या ठिकाणी कुठल्याही प्रकारे दुखापत झाली त्याला पंच कमिटी कृपया जबाबदार नाही याची नोंद घ्या. तिकडे शेराबाई निघाला पालण्यासाठी दीपक शेठ सावंत कडाव आणि सोहेल शेठ कर्णेकर गोलवाडीकरांचा शेरा. चला आल्या बिंदोर सरना विनंती आहे, बिंदोरसाठी बघा नावनोंदणी चालू आहे. आपलं नाव सुद्धा.